जय लहूजी, जय भीम, जय शिवराय. माझं नाव अमर गायकवाड, डॉक्टर आंबेडकरांच्या चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता. ज्या ठिकाणी मी आज उभा आहे त्या ठिकाणी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांचा पुतळा 14 ऑगस्ट 1996च्या दरम्यान पुतळा बसलेला आहे. त्यावेळचे विरोधी पक्ष नेते आणि सध्याचे राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार, राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या दिवंगत स्वर्गीय यमुनाबाई वायकर यांच्या उपस्थितीत हा पुतळ्याचं उद्घाटन झालेला आहे. दादांनो, हा पुतळा बसवण्याचा मला फार मोठा त्रास झालेला आहे. आयुष्याच्या राजकारणाची राख रांगोळी करून मी हा पुतळा बसवला, मी काही मेहरबानी केलेली नाही. परंतु अण्णाभाऊचा पुतळा ज्या ताकदीनं आणि बसवला, आज मला फार आनंद आहे की तोच पुतळा आम्ही काढून या ठिकाणी आमच्या मागणीला मान्यता देऊन नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी हा पुतळा पूर्णाकृती बसवण्याचं नियोजन केलेलं आहे. परंतु सध्या या पुतळ्याच्या सुशोभीकरणाची आणि पुतळा पूर्ण न झाल्यामुळं काम थांबलेलं आहे. त्याचप्रमाणे या पुतळ्याचं उद्घाटन केलेली जी तारीख पाटी आहे त्या पाटीवर राष्ट्रपती पुरस्कार यमुना वायकर, त्यानंतर शरद पवारांची नावं आहेत. ती पाटी आता धुळकात तिथं पडलेली आहे आणि त्या पाटीची विडंबना होती. आणि त्याचबरोबर नूतनीकरण बागेचे केलेली पाटी जी आहे ते खासदार उदयनराजेंचं नाव सुद्धा तिथं धुळून खाली उभं राहिलेलं आहे. यामुळं या पुतळ्याची लवकरात लवकर पूर्णाकृती पुतळा बसावा, कारण रात्रीच्या वेळेला या ठिकाणी नको ते धंदे सुरू झालेले आहेत. काय व्यसनी लोक या ठिकाणी अड्डा करून दारू पितात, नको त्या भानगडी तिथं होतात. त्यामुळं पुतळ्याचं पावित्र्य राखलं जाणार नाही. शेजारीच बाबासाहेबांचा पुतळा आहे, भविष्यात कुठलीही वाईट गोष्ट होऊ नये म्हणून हा पुतळा तात्काळ बसवावा आणि ती जुनी पाटी पहिली जी होती त्याच नावावर लावावी आणि नव्या उद्घाटनाची पाटी जो कोण मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील त्यांच्या नावाची पाटी खाली येईल. परंतु ही पाटी आणि दुसरं धुळकात पडल्यामुळं राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या लोकांचा अपमान करण्याची भावना आमच्या मनात आहे. ही पाटी तात्काळ लावावी आणि काम पूर्ण लवकर करण्याची मागणी आहे.
काम का थांबवलंय?
हे काम न थांबायचं कारण म्हणजे पुतळ्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे आणि संबंधित ठेकेदाराला बिलं मिळत नसतील, अशा काही अडचणीमुळे ते काम थांबलं आहे. हे जर काम लवकर सुरू केलं नाही आहे तर आम्ही डॉक्टर आंबेडकरांच्या चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही बाबासाहेबांच्या चळवळीला न्याय देण्याचं काम करू आणि अण्णाभाऊंच्या सामाजिक क्रांतीचा उदय करण्यासाठी आंदोलनाचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागेल. धन्यवाद.
लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांचं स्मारकाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, चांगल्या पद्धतीने सुरू आहे. थोडंसं टेक्निकली कॉन्ट्रॅक्टरचा काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्यामुळं एक दिवस काम बंद होतं, पण मला वाटतं आता तर काम सुरू आहे. कालच इथं सगळं हे उकरून घेतलं. इथं 5 फुटाचं बांधकाम होणार आहे, दोन्ही बाजूला उकरून घेतलं आहे. आणि नगरपालिका ही अतिशय स्मारकाच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे, कारण का आजच आपण पेपरला बातमी वाचली असेल, माननीय मुख्याधिकारी यांनी परत एकदा बजेटमध्ये हे स्मारकाचं काम घेतलेलं आहे. परत एकदा याला फंड दिला जाणार आहे, कारण का आम्ही मागणी केली होती की सर अजून 20 लाख रुपये स्मारकासाठी द्या, कारण का हे बाजूच्या भिंती आणि हे जरा डेकोरेशन करायचं आहे, त्यामुळं अजून एक 20 लाख रुपये लागतील अशी मी माझ्या पत्रावर मागणी केली होती. त्यावेळेस सरांनी आता अभिजित बापट साहेबांनी ते बजेटमध्ये घेतलेलं आहे, त्यामुळं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं स्मारकाचं होणार आहे. त्यामुळं कुणीही कुठल्याही पुढाऱ्यांनी या कामावर आक्षेप घेऊ नये, कारण का काम हे जरी हळू चाललं असेल तरी ते चांगल्या पद्धतीनं करून घ्यायचं हे आपलं काम आहे. आपण हे सर्व चळवळीत काम करणारी तरुण पिढी आहे, त्यामुळं आपल्याला पुढच्या पिढीसाठी एखादं चांगलं जर उदाहरण ठेवायचं असेल तर हे काम अतिशय चांगल्या पद्धतीनं करायचं आहे आणि ते जरा हळू किंवा उशिरा झालं तरी चालेल, पण हे काम चांगलंच करणार आहे. अजून 2-3 महिने, 2 महिने तरी लागतील या कामाला, कारण का पुतळा बनवायचा सुरू आहे. हे काम जरी तयार झालं तरी पुतळा तयार झाला पाहिजे. पुतळा हा ब्रान्समध्ये आहे आणि मी अनेक वेळा सांगितलं की पुतळा हा 2 टना वजनाचा आहे, 12 फूट उंचीचा आहे आणि ब्रान्सच्या धातूचा आहे. हा सगळा खर्च नगरपालिकेने केलेला आहे. नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी या स्मारकाबद्दल अतिशय पॉझिटिव्ह आहेत. त्यामुळं असं कुणी म्हणू नये की नगरपालिका उदासीन आहे फंड द्यायला वगैरे. आणि राहिला तो कोनशिलेचा विषय, कोनशिला ही ज्या कुणी पहिलं मला वाटतं अमर गायकवाड यांनी पहिलं याचं काम केलं होतं अमर भाऊंनी. आम्ही अमर भाऊंना शब्द दिला आहे, मी साहेबांना शिफारस करणार आहे, जे पहिलं कुणी काम इथं पुतळा बसवण्याचं केलेलं आहे त्यांची कोनशिला, ज्या पहिल्या पूर्वीच्या कोनशिला आहेत, उद्घाटक आहेत, त्याही कोनशिला अशा आम्ही एकत्रित 3-4 कोनशिला एका भिंतीवर लावणार आहे आणि त्याला LED वगैरे लावून असं छान असं आरास करणार आहे. त्यामुळं हे काम जरी हळू चाललं असेल तरी हे अतिशय सुंदर होणार आहे. त्यामुळं साताराकरांनी आणि समाज बांधवांनी कोणताही गैरसमज करून घेऊ नये. काम अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. कुणाला काय अडचण असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधा, मी त्याला उत्तर देईन.